दुनियात कोणी पण आजपर्यंत टीन एज चॅम्पियन बनला नाही, परंतु आज ते घडले, ते घडून आले आणि त्यामागे असलेले स्वप्न पूर्ण केले एका भारतीयाने. अठरा वर्षाचा Dommaraju Gukesh, ज्याने अकरा वर्षाचा असताना एक शब्द बोलला होता की I want to be the youngest world chess champion. ये है नया इंडिया भाई. न सांगता नव्हे तर सांगून स्वप्न पूर्ण केले. मी स्वप्न मोठे बघणार आणि ते पूर्ण पण करणार. डॅन रिलेलला हरवून हे मुकाम हासिल केले. बत्तीस वर्षाचे डॅन रिलेल कितीतरी वर्षांनी या फील्डमध्ये आहेत. जेव्हा तुम्ही शेवटच्या मॅचची हायलाईट पाहताल ना, तेव्हा तुम्हाला कळेल की ते एकदा बाजी खेळून प्रत्येक वेळी Dommaraju गुकेशच्या चेहऱ्याकडे बघत असायचे की काहीतरी ते हालचाल करतील, पण ही ट्रेड मार्क राहिला गुकेशसाठी. दुनियातील चेस एक्सपर्ट म्हणतात की या माणसाला तुम्ही कधीच वाचू शकणार नाही. नो मुवमेंट, नो इमोशन, सगळे ध्यान बोर्डवर. Incredible, the world chess champion the age of eighteen. परंतु जेव्हा त्यांना समजले की त्यांनी ही चॅम्पियनशिप जिंकली, त्यावेळी ते स्वतःचे इमोशन कंट्रोल करू शकले नाही. जिंकल्यानंतर ते पुन्हा ते चेस बराबर करताना दिसतात आणि रडत राहतात. काय कहाणी आहे राव. Dommaraju Gukesh, this is just a star. प्रत्येक स्पोर्ट्समध्ये इंडियाचा परचम सारे भारतीय फडकतात, ज्यात ह्यावेळी चेसचे पण नाव जोडले. Dommaraju Gukesh वर नजर ठेवा. आज त्यांनी दीडशे करोड लोकांना स्वतःसोबत चॅम्पियन बनवले आणि झेंडा उंचाविला आहे.